संत महापुरुषांचे विचार स्वीकारले तर प्रगती होणार, अन्यथा अधोगती. डॉक्टर प्राध्यापक सचिन खोकले यांचं वक्तव्य. गंगाखेड इथं संत शिरोमणी रविदास महाराज यांची जयंती साजरी. संत परंपरा मानवाने स्वीकारली तर माणसाची प्रगती होणार आहे. ज्यांनी ही विचारधारा स्वीकारली नाही अशांची अधोगती निश्चित आहे. संत रविदास हे महान संत होते. आपल्या कर्मावर विश्वास ठेवणारे होते. जातीपातीला त्यांच्याजवळ थारा नव्हता. अशा महान संतांचे विचार आपण ऐकून आपल्या जीवनात अंगीकार करून आपली प्रगती केली पाहिजे, असं आज रोजी संत शिरोमणी रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त कैलासवासी रतनलालजी चुनीलाल तापडिया व्यापार संकुलन, नवीन भाजी मार्केट, गंगाखेड या ठिकाणी आयोजित जयंती कार्यक्रमाप्रसंगी प्राध्यापक सचिन खोकले बोलताना म्हणाले. मंचावर माजी नगराध्यक्ष रामप्रभू मुंडे, प्रमुख वक्ते प्राध्यापक सचिन खोकले, सुभेदार विश्वनाथ सातपुते, रिपाई जिल्हा युवक अध्यक्ष धम्मानंद घोबाळे, पतंजली योग जिल्हा प्रभारी निखिल वंजारे, सुधाकर पांडे, बालासाहेब सूर्यवंशी, मास्कमॅन गोविंद शेंडगे, आनंद शिंदे, गुणवंत कांबळे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात संत शिरोमणी रविदास महाराज, छत्र छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा पूजनानं करण्यात आले. गुणवंत कांबळे यांनी प्रास्ताविक केलं. माजी नगराध्यक्ष रामप्रभू मुंडे, निखिल वंजारी, बालासाहेब सूर्यवंशी व प्राध्यापक सचिन खोकले यांनी संत रविदास महाराज यांच्या विचारधारेवर सखोल असं मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचे आयोजक कामाजी जवादे हे होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आनंद शिंदे यांनी केलं. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बालाजी जवादे, बालाजी नरहिरे, सुभाष नारायणकर, प्रकाश साबणे, सुखदेव भंडारी, प्रदीप कोलटवार प्रदीप कोटलवार यांनी परिश्रम घेतले. लोकनायक न्यूजसाठी गुणवंत कांबळे, गंगाखेड, जिल्हा परभणी.
Loknayak news.